नमस्कार मराठी बांधवांनो, जय शिवराय. तुम्हाला तर माहिती आहे की आपण एक सिरीज स्टार्ट केलेली आहे moringa विषयावरती. Moringa बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. Moringa म्हणजे नक्की आपल्या आजूबाजूला सर्वात भेटणारा जो सहज आणि प्रत्येकाच्या घरात भेटणारी एक वृक्ष आहे, एक झाड आहे, ते म्हणजे शेवगा. शॉक झालात ना, शेवगा. Moringa हे थोडं इंग्लिश व्हर्जनचं नाव आहे, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये याला moringa म्हणून ओळखलं जातं पूर्णपणे, पण भारतामध्ये खास करून Maharashtra मध्ये शेवगा आणि हिंदीमध्ये सहजल खूप फायदेमंदची गोष्ट आहे, पण बऱ्याचशा लोकांना त्याचे महत्त्व माहितीच नाही आहे खरं तर. मला शेवगावरती विशेष बोलणं का आवडेल हे पण तुम्हाला समजून येईलच हळूहळू या व्हिडिओ माध्यमात. आणि याच्या आधीचे पण सिरीज बनवले त्याच्यामध्ये पण समजेलच, कारण की शेवगा खूप खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. खूप आपण विचारच नाही करू शकत एवढा एवढा महत्त्वाचा आहे तो. ठीक आहे, जुन्या लोकांना माहिती पण आहे, पण जुन्या लोकांनी ते लोकांपर्यंत पोहोचवलं नाही म्हणून आजच्या पिढीला ते माहिती नाही. लाखो करोडो रुपये जे तुम्ही डायबिटीज वरती टाकताय, खर्च करताय, आणि त्याच्याहून पण फायदा तुम्हाला भेटत नाहीये. विचार करण्याची गोष्ट आहे ना. आणि डॉक्टर्स लोक काय करतात, एक आजार त्याच्यावरती 10 उपचार, त्याच्यातला एक असरदार झाला तर डॉक्टरला ते क्रेडिट जातं. पण निसर्गाने आपल्याला ऑलरेडी ते सगळं आहे ना सुरुवातीपासून दिलंय, हे कोणालाच माहिती नाही. परत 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 आपण आहे ना ह्या सगळ्या गोष्टींवरती विषयावरती बोललो ना तर हळूहळू छोट्या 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 क्लिप्सवरती आपल्याला माहिती पडेल की या शेवग्याच्या पानांचा, खास करून शेवग्यांचाच किती उपयोग होतो आपल्या शरीराला. आणि शेवगा अशी गोष्ट आहे ना, त्या शेतकऱ्याला नुकसानी टाकतच नाही ते, ती नुकसानीपेक्षा ती फायद्यातच घेऊन जाते, याची मी गॅरंटी पण देतो. गेले 4 वर्ष आम्ही आमची फॅमिली पूर्णपणे म्हणजे याच्यावरती एकदम छोट्या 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 गोष्टींवरती आम्ही स्टडी करत गेलो पूर्णपणे. आई वडील म्हणायचे की शेवगा खाल्ले तर दिसायला वगैरे डोळ्यांचं वगैरे छान होतं पूर्णपणे, म्हणजे दिसायच्या गोष्टीवरती म्हणजे दिसण्यावरती तुम्हाला खूप इम्प्रूव्हमेंट होईल त्यावरती, असं ते आजी आजोबा सांगायचे आम्हाला.
पण जसं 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 ह्या गोष्टींवरती एकदम गुगलवरती खूप साऱ्या गोष्टी माहिती माहिती पण आहे, डॉक्टर्स पण सांगतात, पण आपण वाचतच नाही त्या सगळ्या गोष्टींमध्ये. चला ठीक आहे, वाचायला कोणाला वेळ नसेल आजच्या टायमिंगमध्ये पूर्णपणे. reels क्लिप्स बघतात ते, त्याच्याने तर अवेअरनेस किती झालेली आहे. मी पण हाच विषय पकडला पूर्णपणे की जी गोष्ट आपल्या आजूबाजूला एकदम सहज भेटते, मग का नाही त्या गोष्टीचा आपण पूर्ण अवेअरनेस क्रिएट करावा. आणि खास करून मराठी बांधवांना Maharashtra मध्ये या गोष्टीची खूप खूप माहिती आहे आणि ती पोहोचवणं आपल्याला गरजेचं आहे. तुम्ही या चॅनलच्या माध्यमाने पोहोचवा, सबस्क्राईब करा, याला फॉलो करा आणि पूर्ण आपल्या मित्रमंडळीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जिथे तुम्हाला रीच आउट आहे ना या सगळ्या गोष्टींचा, तिथे या व्हिडिओला पोहोचवा. किंबहुना तुम्ही माझ्या reels पण छोटे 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 जरी पोहोचवलं ना तरी लोकांना याचं महत्व समजेल. आज आम्ही एक छोटासा आहे ना शेतकरी वर्ग घेऊन चाललोय. आहे सुरुवातीला छोटासाच आहे, पण भवितव्यामध्ये ना तो खूप मोठा होणार आहे. मला याची फुल म्हणजे शाश्वती आहे याची, की खूप मोठा वर्ग तयार होणार आहे या सगळ्या गोष्टींवरती. कारण डिहायड्रेशन म्हणजे निर्जलीकरण, आपण ही गोष्ट तुम्हाला नवीन वाटेल पण ही खूप जुनी आहे, खूप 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 पिढ्यानपिढ्यान चालू आलेली आहे ती. पण आपण त्या गोष्टीवरती कधी विचारच नाही केला. फक्त नाव चेंज, फॉर्मॅट चेंज आणि एखाद्या व्यक्तीने जर त्याला त्या बिझनेसमध्ये जर कन्वर्ट केलं तर त्याच्यातून येणारं उत्पन्न हे लोकांना दिसतं. पण आपल्या घराघरांनी हे सगळी फॉर्मॅट यांनी सगळी जी पद्धत चालून आलेली ह्या गोष्टीवरती कधीच विचार नाही केलाय. मला पण तेच सांगायचं आहे पूर्णपणे की तुम्ही या गोष्टीवरती विचार केलात ना तर खूप पुढे जाल. म्हणजे आज जो शेतकरी वर्ग जो पाठी पडलेला आहे पूर्णपणे, बरेच बरेच मित्रमंडळी आहेत की जे शेतकऱ्यांवरती बोलतात, विषय मांडतात पूर्णपणे, त्यांचे विषय समजून पण घेतात आणि आवाज पण उठवतात. जनजागृती सुद्धा चालू आहे त्याच्यावरती आणि बरेचसे लोक सपोर्ट करतात. आता जस हल्ली आपण बघितलं मराठा आंदोलन झालं, कित्येक मराठा, अख्खा Maharashtra पेटून उठला या सगळ्या गोष्टींवरती. का तर ह्या गोष्टीची कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत माहिती पोहोचवली होती. आणि जरांगे पाटलांना मी नमस्कार करतो इथूनच, त्यांनी ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचवली आणि खूप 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 धन्य आहे त्यांना, खूप खूप आभार आहे मी त्यांचा की एक सामान्य वर्गाला त्यांनी आज खूप फायदे करून दिलेत. आज छोटी छोटी पोरं जे आहेत त्यांना ॲडमिशन्स भेटतात आहेत विदाऊट डोनेशन्स. आज 10वी 12वी पास झाल्याच्या नंतर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतात आहेत त्यांच्यामुळे फक्त.
सरकारी भरत्यांमध्ये जागा लागते त्यांना, हे फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. याच गोष्टीची, याच विषयावरती, या शेतीच्या क्रांतीवरती पण एक मोर्चा होणं काय गरजेचं असं वाटतं का? मराठा मोर्चा जो झाला तो मराठा मोर्चा सोशल मीडियाने जास्त प्रमोट केला रादर दॅन तो मीडियाने. मीडिया तर सरकारच्या बाजूनेच होती, तो जी गोष्ट होती ती दाखवलीच नाही कधीच. साधं तुम्ही मुंबईमध्ये बघा, खाण्यापिण्याची हालत झाली, ती कोणी प्रमोट केली पूर्णपणे? सोशल मीडियानेच ना, करेक्ट? माझं म्हणणं हे आहे की सोशल मीडिया आज घराघरापर्यंत पोहोचलेला आहे, तर हा विषय पण पूर्ण घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आणि याच्याने फायदा सगळ्यांचाच होणार आहे. जे छोटे छोटेसे जे शेतकरी वर्ग आहेत त्यांचा पण होणार आहे. जे शेतकरी कधी आजपर्यंत फायद्यामध्ये आलेच नाहीत, नुकसानीमध्येच आहे, कर्जबाजारीच आहेत आणि त्याच्याने त्यांची फॅमिली पूर्णपणे अजून पण त्राई त्राई झालेली आहे, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांनी हा विचार घेतला, मनात घेतला तर गोष्टी खूप साऱ्या चेंज होणार आहेत. हा व्हिडिओ पोहोचणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. जो कोणी हा व्हिडिओ बघतोय त्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि हा फॉलो झाला पाहिजे. Maharashtra मध्ये, पूर्ण भारतामध्ये जरी हा पसरला ना तरी काही वाईट नाहीये, कारण की मी मराठीतून व्हिडिओ बनवला हा पूर्णपणे, खास करून आपल्या मराठी बांधवांसाठी आहे. कारण की Maharashtra चा शेतीप्रधान राज्य असून पण तो मागासलेला आहे, त्यांना शेतीला व्यवस्थित भाव भेटत नाहीये. याच्यापेक्षा वाईट म्हणजे दुर्दैव या फक्त Maharashtra मध्येच आहे फक्त, कारण बाकीचे जे प्रांत आहेत ते आपापल्या पद्धतीने त्याला प्रमोट करतातच. मग Maharashtra का पाठी राहायला पाहिजे? चला आपण मेन टॉपिक वरती येऊया. खरं तर विषय म्हणजे शेवग्याचा असा आहे की शेवगा अशी लागवड करणे गरजेचं नाही आहे त्याची, पण शेवग्याची लागवड जर जास्त प्रमाणात झाली तर त्याचं उत्पन्न पण तुम्हाला खूप फायदा देऊन जातं. कसं ते पण सांगतो, कारण त्याचा नॅचरली medicine मध्ये खूप फायद्याची गोष्ट आहे. जसं आपण जिममध्ये जातो या कष्ट करतो वगैरे, जर त्याच्यानंतर आहारामध्ये काहीतरी सुदृढता आणण्यासाठी आपण एनर्जी घेतो, विटॅमिन्स घेतो, गोळ्या घेतो, टॅबलेट्स घेतो, एक्स्ट्रा सप्लिमेंट्स घेतात हे लोक, जिमला जाणारे लोक. पण त्याचे होणारे काही साईड इफेक्ट्स भरपूर आहेत लोकांना. जिम सोडल्याच्या नंतर ते जाणवतातच आपल्याला खरं तर. हालाकी ते सप्लिमेंट थोडेसे केमिकल युक्त असल्यामुळे त्याचा इफेक्ट होणार हे तर शुअर आहे, पण नॅचरल सप्लिमेंट आपल्याकडे रेडी असल्यामुळे आपण ते का अवॉइड करायचं? आज शेतकरी वर्गांमध्ये शेतकरी इतका मेहनत करतो तर त्याला पण ते एनर्जीची गरज आहे.
आणि शेवग्याच्या पानांमध्ये, शेवगा तर सोडा, शेवगा तुम्ही रोजच्या भाजीमध्ये वापरच वापरा, शेवग्यांच्या पानांची भाजी जरी खाल्ली ना तरी खूप फायदेमंद आहे. खूप सारे कॅल्शियम्स आहे, विटामिन्स आहेत, एवढं त्याला superfood बोललं जातं. इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याला superfood बोललं जातं, डिक्लेअर केलेलं आहे. तुम्ही वाचा, गुगलवरती बघा त्याला शेवग्याला काय आहे ते समजून घ्या एकदा. एनर्जी तर भेटतेच भेटते, प्लस आपल्याला शेवग्याचा तुम्ही मार्केट रेट तर बघा, शेवग्याच्या शेंगा जरी विकल्या तुम्ही तर तुम्हाला कितीतरी फायदा देऊन जातात ते. पण कोणी आजकाल कोणी लक्ष देत नाहीये. एका कोपऱ्यामध्ये शेवग्याचं झाड लावलेलं असतं, त्याला कित्येक तरी शेंगा येऊन आलेल्या असतात, कोणी त्याच्यावर लक्ष देत नाही, त्या सुकून जातात, गळून जातात, पडून जातात. कोणी त्या शेळ्यांना वगैरे गाई म्हशींना त्यांना चारा म्हणून वापरलं जातं. पण त्याचा आपल्या आयुर्वेदाला पण, म्हणजे ayurvedic मध्ये पण फायदा आहे आणि ayurvedic थ्रू आपल्याला पण फायदा आहे त्याचा. एक लेडीज आहे, तिने कोंबड्यांच्या म्हणजे पालनपोषणासाठी शेवगाचा वापर केलाय, त्याच्यामुळे त्यांचा जो फीडिंगचा जो खर्च आहे ना तो कमी झालाय. म्हणजे प्राण्यांना त्याचं महत्व आहे आणि प्राण्यांना भेटणारी जी एनर्जी आहे ती त्याच्यातून भेटली जाते. मग आपल्याला का नाही भेटू शकत आहे? हे तर शास्त्रज्ञांनी प्रूव्ह केलेलं आहे. आणि आयुर्वेदामध्ये पण लिहिलेलं आहे शेवग्याचा किती उपयोग आहे त्याचा. चला, मान्य केलंय की तुम्हाला याची गोष्टी माहिती नाही, पण शेवगा हे पौष्टिकता आहे हे तर सर्वांना माहिती आहे. मग एक विचार करा की शेवगा आपल्या शेताच्या अवतीभोवती लावला, शेवग्याची लागवड खूप जास्त केली तर त्याच्यापासून होणारं उत्पन्न तुम्हाला नको आहे का? हवं आहे ना, पैसाच देऊन जातो ना. आज प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये प्रत्येक जण आपापल्या पद्धतीच्या हिशोबाने म्हणजे पैसा कमवण्यासाठी, शेतातून काही उत्पन्न, दोन पैसे भेटण्यासाठी काहीतरी एक लागवड करतं पूर्णपणे, जी आपण पैसा कमवून देणारी असते लागवडी. ठीक आहे, त्याच्यातून होणारं उत्पन्न कधी कमी जास्त होतं, कधी पाणीच पुरत नाही, कधी जास्त पाणी होतं, पूर येतं, नुकसान पण होतंच ना. मग मी एक फायद्याची गोष्ट तुम्हाला शेअर करतो याच्यावर, या व्हिडिओ थ्रूज, की तुम्ही आपल्या शेताच्या अवतीभोवती शेंग्याची म्हणजे शेवग्याची लागवड करा. ठीक आहे, आणि त्याच्यापासून येणाऱ्या, हे वर्षाला 2 वेळा येतात, 2 वेळा तोडा येतो त्याचा, 6-6 महिन्याला. शेंगा विकून टाका, पण त्याचा पाला फेकून नका देऊ, पालावरती पण प्रोसेस करा. माझे बरेचसे व्हिडिओज आहेत, मी याच्यासाठी viral केले ते पूर्णपणे, की लोकांपर्यंत माहिती पडावी की शेवग्याचा पालाचा काय उपयोग आहे आणि कसा करावा. या सगळ्या गोष्टींची माहिती त्याच्यात दिलेली आहे. हवं तर मी अजूनही डिटेलमध्ये टाकतो की पूर्ण प्रोसेस आम्ही स्वतः त्याचं प्रोसेसिंग केलंय, मी स्वतः ते गोष्टी केलेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. शेंगा विका, पण शेंगाचा पाला फेकू नका. नसल जमत तर आम्ही घ्यायला तयार आहे. असे बरेचसे लोक आहेत की शेवग्याचा पाला विकत घ्यायला पण तयार आहेत. जर तुम्हाला शेवग्याचा पाला द्यायचाच असेल तर तुम्ही प्लीज माझ्या नंबरला व्हॉट्सअप करा, या याच्यावरती कमेंट्स करा, तुमचा नंबर शेअर करा, आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. त्याच्यातून होणारा फायदा हा तुम्हालाच होणार आहे. प्लस असं पण नाही की तुमच्या शेतामध्ये तुम्हाला याची पूर्णपणे लागवड आहे ना मधोमध करायची. तुम्ही बांधावरती जरी याला लावलं आणि मध्ये तुमचं पारंपरिक पिकं घेत राहिले जे तुमचं चालू आहे ते, तो पण तर तुम्हाला फायदाच देणार आहे. आर्थिकदृष्ट्या आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने या दोन्ही गोष्टी तुम्हाला बेनिफिटच देतात आहेत. रोग प्रतिकार शक्ती सर्वात जास्त जी आहे ती फक्त आणि फक्त या शेवग्यामध्येच आहे. हा जर तुम्ही नियमितप्रमाणे वापर केलात ना तर तुमच्यामध्ये खूप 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 फरक येईल, खूप. आज लोक किलोच्या हिशोबाने नाही मागत आहेत, ग्रॅमच्या हिशोबाने मागतात आहेत. म्हणजे विचार करा याची किती महत्व आहे, किती महत्व आहे याला. माझी एकच रिक्वेस्ट आहे सर्वांना, या व्हिडिओ थ्रू मला सर्व शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट करायची आहे की तुम्ही माझ्या या व्हिडिओ थ्रू कमेंट करा, नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, कॉन्टॅक्ट करा. कुणाकडे शेती लागवड केलेली असेल तर शेतीचा पाला म्हणजे शेवग्याचा पाला तो आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही ते कसं रिसीव्ह करायचं ते आम्हाला माहिती आहे, आम्ही पोहोचवू तुमच्यापर्यंत. पण त्याचे फायदे किती आहेत ना हे पहिले जाणून घ्या आणि सर्वांनी त्याला प्रोत्साहन द्या की शेवग्याची लागवड करणं. मी बरेचसे पुढे आहेत झाडपालावरती खूप सारे व्हिडिओज बनवणार आहे मी, पण आता हा व्हिडिओ फक्त आणि फक्त शेवग्यासाठीच आहे. तर तुम्ही फक्त सुरुवातीला या शेवग्यावरती खूप भर द्या, माझं असं म्हणणं आहे.
शेवगा तुम्हाला फायदा करून देईल. एक तुम्ही हा कंटिन्यू जर 2-3 वर्ष जर अनुभव घेतला तर तुमचं जे पारंपरिक पीक किती उत्पन्न देतं आणि शेवगा फक्त किती उत्पन्न देतं, पारंपरिक पिकाला लागणारा किती खर्च आहे आणि शेवग्याला लागणारा किती खर्च आहे, याच्यामधला जो फरक आहे ना तो तुम्ही स्वतः अनुभवा. 2-3 वर्ष करा, जास्त नाही, 3 वर्ष असं पण नाही हो. शेवगा लावला तर तो कुठं वेस्टेज जाणार नाहीये, त्याला कमी पाणी लागतं, कुठेही येतं ते, त्याची जास्त देखभाल करायची पण गरज नाही आहे. वर्षभरात तो वाढतो बराबर. पाणी दिले तर अगदी उत्तम, निगा राखली तर अगदी उत्तम. ठीक आहे, धन्यवाद. मी एवढं बोलतो, या व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचो माझी अशी रिक्वेस्ट आहे. पुन्हा एक रिक्वेस्ट करतो शेतकरी बांधवांना की शेवगा आपल्या आरोग्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या खूप फायदेमंद आहे. तुम्ही याच्यावरती लक्ष द्या आणि अजून काही माहिती हवी असेल तर मला या व्हिडिओवरती कमेंट करा आणि तुमचा नंबर शेअर करा, मी कॉल करतो तुम्हाला. ठीक आहे, जय Maharashtra.